शिर्डी येथील खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी निमित्त श्री मार्तंड म्हाळसापती महाराज ट्रस्ट आओ साई खंडोबा मंदिरात श्री चंपाषष्ठी निमित्ताने कार्यक्रम संपन्न झाला. हजारो भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला व 5000 स्त्री पुरुष, वयोवृद्ध महिला पुरुष यांनी वांगे भरीत भाकरी या महाप्रसादाचा लाभ घेतला, अशी माहिती अध्यक्ष संदीप नागरे व उपाध्यक्ष अजय नागरे यांनी दिली. दिनांक 27 नोव्हेंबर रोजी पहाटे 3 वाजता अग्निकुंड होम शुभारंभ करण्यात आला. अग्निकुंडातून प्रथम श्री म्हाळसापती भगत यांचे पणतू दीपक नागरे व नागरे परिवारातील सदस्य यांनी देवाकडे आगमन करत अग्निकुंडातून बाहेर पडले. अग्निकुंडाची शांती श्रीकांत नागरे यांनी केली. सकाळी 6 वाजता खंडोबा मंदिर ते साई भक्त श्री म्हाळसापती भगत समाधीकडे पालखीद्वारे प्रस्थान. सकाळी 7 वाजता रूढी परंपरेनुसार उत्सवाची सांगता होऊन सेवक व वाघ्या मुरळी यांचा सत्कार करण्यात आला. खंडोबा मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. चंपाषष्ठी महोत्सवात विश्वस्त आशालता नागरे, अशोक नागरे, खजिनदार दीपक नागरे, निलेश नागरे, श्रीकांत नागरे परिवारासह ग्रामस्थ, साई भक्त उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.